पोलीस रेझिंग डे निमित्त लातूर पोलीस तर्फे विविध उपक्रम राबविण्यात येत असून विविध चोरीच्या गुन्ह्यात जप्त करण्यात आलेले सोने, वाहने व मोबाईल असा एकूण 49 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी मूळ मालकांना परत केलाय. पोलीस दलातर्फे वर्धापन दिनानिमित्त आयोजित सप्ताहात पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयातील प्रांगणात भव्य कार्यक्रमाचे आयोजन करून अलीकडच्या काळातील चोरीच्या गुन्ह्याचा तपास करून चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. लातूर पोलिसांनी विविध गुन्ह्यांची उकल करून गुन्हे उघडकीस आणून गुन्ह्यात चोरीस गेलेला सुमारे 49,09,756 रुपयांचा मुद्देमाल मूळ फिर्यादींना परत देण्यात आलाय. तसेच ज्या फिर्यादींना मुद्देमाल परत मिळालाय त्यांनी आपले मनोगत व्यक्त करून पोलीस दलाचे आभार व्यक्त केले आहेत. यावेळी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर भागवत फुंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर ग्रामीण सुनील गोसावी, परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल, पोलीस उपअधीक्षक करण सोनकवडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्यासह विविध पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, तपास अधिकारी, अंमलदार, मूळ फिर्यादी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Bureau report, News Maharashtra Today, Latur. यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
आपल्याकडे महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनाच्या अनुषंगाने पूर्ण वीकमध्ये सेलिब्रेशन चालू होते. त्या अनुषंगाने आज हा शेवटचा असा कार्यक्रम आहे ज्याच्यामध्ये पूर्ण वर्षभरामध्ये हस्तगत केलेला जो मुद्देमाल आहे फिर्यादी यांचा, ज्याच्यामध्ये चोरीमध्ये गेलेला मुद्देमाल असेल, घरफोडी, रॉबरी, डेकॉइटी याच्यामध्ये गेलेला जो मुद्देमाल आहे, तो मुद्देमाल हस्तगत जो केलेला आहे पोलीस स्टेशन्सने वेगवेगळ्या टीमने, तो परत फिर्यादी आणि कंप्लेनंट्स यांना परत करण्याचा उपक्रम इथं आपण राबवलेला आहे. याच्यामध्ये आपण 29 वाहने दिलेली आहेत, ज्यामध्ये 18,60,000चा हा मुद्देमाल आहे. त्याचबरोबर 45 मोबाईल, 4 लाखाचे हे मोबाईल आहेत. त्याचबरोबर 19 सोनी चांदीचे दागिने, ज्यामध्ये 19 रफली लाखाचा एक मुद्देमाल आहे. रोख रक्कम 2 लाख रुपये आपण वापस केलेली आहे आणि इतर 48 हजाराचे आपण मुद्देमाल वापस केलेला आहे, ज्याच्यामध्ये टेकून रफली 49 लाखाचा मुद्देमाल आपण इथे परत केलेला आहे. अनेक इथे कंप्लेनंट्स इथे आले, त्यांनी स्वतःचाही मनोगत व्यक्त केलेला आहे. याच ओकेशनचं औचित्य साधून आपण एक बेसिक जनजागृती क्राईम प्रिव्हेन्शनसाठी इथं केलेली आहे. या पूर्ण उपक्रमामध्ये वर्षभरामध्ये आमच्या ज्या वेगवेगळ्या टीम्सने काम केलेलं आहे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे कामगिरी लातूर पोलीसची चालत राहील याचं मी आवाहन याची मी आशा करतो. धन्यवाद. सहकारी ॲडिशनल SP doctor Ajay Deore, या सब डिव्हिजनचे उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंडे साहेब, त्याचबरोबर ग्रामीणचे SDPO Gosavi साहेब, होम DYSP आणि त्याचबरोबर आपल्याकडे नव्याने रुजू झालेले IPS professional Navdeep Agarwal, इथे जमलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक, माझे सहकारी अधिकारी आणि पत्रकार बंधूंनो, तर पहिल्यांदा आपण असा कार्यक्रम एक घेतलेला आहे ज्याच्यामध्ये हस्तगत केलेला मुद्देमाल आपण फिर्यादी आणि कंप्लेनंट्सला वापस करत आहोत. यामध्ये हे मुळीच नाही की आम्हाला 100% यश भेटलेलं आहे. आमचं अजून पण अनेक केसेसमध्ये काम चालू आहे. याच्यामध्ये अनेक केसेस आहेत ज्याच्यामध्ये काही कालावधीनंतर आपल्याला सुगावा लागतो आणि त्यामध्ये मग आपल्याला रिकव्हरी होते. जशी जशी रिकव्हरी होते तसं तसं आपण कंप्लेनंट्सला कॉन्टॅक्ट करून त्यांचा मुद्देमाल परत करण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. पण या कार्यक्रमाच्या औचित्याने मी काही गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितो की नक्कीच गुन्हा घडल्यानंतर पोलीस प्रशासन आपल्या नेहमी पाठीशी असणार आहे, पण गुन्ह्याच्या अगोदर प्रिव्हेन्शन ही जबाबदारी आपली आहे. माझी सुरक्षा ही माझी जबाबदारी असते. एक बेसिक काही कमी पैशामध्येही आपली सुरक्षा एकदम चांगल्या प्रकारे होऊ शकते. फॉर एक्झाम्पल, आपल्या जर का घरामध्ये एक बेसिक CCTV camera असला तर कोणताही चोर जो असतो, एखादा घरफोडी करणारा जो गुन्हेगार असतो, तो ढुंकूनही तो त्या घराकडे बघत नाही, कारण त्याला माहिती असते की बाबा इथे जर का आपण गेलो तर पोलीस आपल्याला आयडेंटिफाय करू शकतात, पकडू शकतात. हे जे डिटरन्स मेकॅनिझम असतात ते डिटरन्स मेकॅनिझम प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये बाळगणं गरजेचं आहे. आजकाल आता जे ट्रेडिशनल क्राईम आहेत, चोऱ्या, घरफोडी, दरोडे, रॉबरी हे तर आहेतच, त्याचबरोबर नवीन प्रकारचे आता क्राईम सुरू झालेले आहेत, ज्यामध्ये सायबर क्राईम आहे, सोशल मीडियाद्वारे होणाऱ्या फसवणुकीचे काही गोष्टी आहेत. अनेक असे फ्रॉड्स येत आहेत ज्याच्यामध्ये एका सेकंदामध्ये लाखोचा नुकसान एखाद्या फिर्यादीला होतो. एखाद्या घरफोडी करणाऱ्या माणसाला जर का लाखोचं चोरी फ्रॉड होतो त्यावेळेस पूर्ण आपल्या आयुष्याची बचत जी असते त्याच्यामधून निघून जाते. त्यामुळे कोणीही स्पेशली ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करताना तुम्हाला जे मेसेजेस येतात सोशल मीडियाद्वारे, जे तुम्हाला कॉन्टॅक्ट करतात अनोळखी लोक, फोनद्वारे जे कॉन्टॅक्ट करतात त्यांच्यावर विशेष लक्ष द्यायचं आहे. कोणीही याला बळी पडायचा नाही. आपली जी पर्सनल इन्फॉर्मेशन असते, फॉर एक्झाम्पल बँक डिटेल्स असतील, आधार कार्ड असतील, पॅन कार्ड असेल, OTP असेल, हे कोणीही तुम्हाला विचारत, जे अधिकृत लोक असतात ते विचारत नसतात. त्यामुळे कोणीही या गोष्टी शेअर करू नये, जेणेकरून कोणताही गुन्हा घडण्याच्या अगोदर आपल्याला प्रिव्हेन्शन याच्यामध्ये करता येईल. इथे जमलेले सर्व माझे अधिकारी ज्यांनी याच्यामध्ये या पूर्ण उपक्रमामध्ये मेहनत घेतलेली आहे, वर्षभरामध्ये त्यांनी अनेक चोरांचा पाठलाग करून अहोरात्र मेहनत करून त्यांनी मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांचे सर्व सुपरवायझरी अधिकारी, SDPOs, additional SP यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो.